Hey hi guys, welcome to my YouTube channel. तर तुमचा सपोर्ट हा खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब झाले तर तुमचे काही सजेशन असेल तर सांगत जा. तर आज आहे ना आल्यानंतर आहे ना जरा वेळ बसले, म्हणजे आ मी आल्यानंतर बसते जरा वेळ आणि त्यानंतर मग मी ना म्हटलं स्वयंपाकाला लागावं. तर स्वयंपाकाला लागावं तर यासाठी तर मी ना थोडंसं पहिल्यांदा तांदूळ एक वाटी घेतलं होतं, कारण की थोडं स्वयंपाक करायचा होता. आणि तांदूळ घेतलं ते धुवून वगैरे ठेवलं होतं. आणि आल्यानंतर गरमी, आजकाल गरमी ना खूप होते उन्हाळ्यामध्ये ना स्वयंपाक करायचं म्हणजे ना टेन्शनच आहे. तर बा तांदूळ वगैरे धुवून वगैरे ठेवलं होतं मी ऑलरेडी, त्याच्यात थोडंसं पाणी ओतलं आणि पाणी ओत म्हणजे धुवून पाणी ओतून ठेवलं होतं. त्यानंतर मीठ वगैरे टाकून बाजूला ते कुकरमध्ये कुकरमध्ये सगळं धुवून वगैरे घेऊन त्याच्यामध्ये ठेवून दिलं. त्यानंतर ना एका वाट्यामध्ये ना म्हणजे छोट्याशा कुकरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी घेतलं आणि ना त्या भरपूर असं ना त्यामध्ये मीठ टाकलं, कारण आणि त्याला साईडला थोडा साबण लागला तो घेतला, <laughs> कपड्यांना पुसला. त्यानंतर मी ना थोडंसं त्यामध्ये मीठ टाकलं आणि घरून म्हणजे नाही का आईकडनं ना कणसं आणली होती मी, भरपूर दिवस झाले होते आणि तिचं काही संपत नव्हते. म्हटलं आज थोडीशी उकडा म्हणून ना चार पाच कणसं मी उकडायला टाकले. आणि मकाची कणसं मला खूप आवडतात, उन्हाळा असो पावसाळा असो, पण उन्हाळ्यापेक्षा ना पावसाळ्यामध्ये बेटर असतात. उन्हाळ्यामध्ये ना निबार जास्त लवकर निबार होतात आणि चव वगैरे काही देत नाही. तरी पण म्हटलं त्याला आणले तर कशाला फेकून द्यायची, म्हणून मी ते एका भांड्यामध्ये मीठ वगैरे टाकून लावून दिलं. आणि नंतर कुकर लाव लावला मी कुकर वगैरे आणि म्हणजे नाही का गॅस पेटवायला गेले, पण काय झालं गॅस पेटवायला ना मी कधीच पेटवत होते, जवळजवळ मी ना दहा मिनटं गॅस पेटवत होते, पण लायटर खराब झाल्यामुळे ना तो पेटतच नव्हता. झटकून तोडून बिडून मी सगळं बघितलं, पण तो काय तो लागानेच लायटर, कारण की त्याची ठिणगीच निघत नव्हती. मी त्यानंतर बघितलं, म्हटलं निघन अशी निघन तशी, पण काय त्याची तर ठिणगी काय निघालीच. म्हटलं आता तरी काय करावं. आणि माचीस मी यांना शोधायला लावलं होतं, तोपर्यंत यांनी माचीस वगैरे शोधलं. आणि नंतर गोरांनी आहे ना ग गवार आणली होती. गोरानी आमच्या इकडं गोरानी म्हणतात, तुम्ही काय म्हणता माहिती, पण आमच्याकडे त्याला ना गोरानीच म्हणतात. तर गवार आणली होती भाजी, ती निसायची होती, तर मग मी ती बाजूला ठेवली. मग माचीसने ना गॅस पेटून कुकर त्यावरती ठेवला आणि आपली पहिली भांडी लावून घेऊ म्हटलं तरी ना ट्रॉलीमध्ये ना सगळी भांडी ना मी लावून घेतली, कारण की भांडी थोडीच होती, परात होती दोन तीन वाट्या. त्या सकाळची जेवढी स्वयंपाकाला भांडी निघतात तेवढीच भांडी, कारण की मी जाताना साफ वगैरे करून जाते. आल्यानंतर खूप कंटाळा येतो, दमलं ग कामावून दमून पण येतो माणूस आणि गरमीमुळे ना घरात बसू पण नाही वाटत, असं वाटतं की बाहेरच बसावं, नाहीतर ना दोन तीन फॅन लावून बसावं, कारण किचनमध्ये फॅन लावता येत नाही. त्यामुळं त्यानंतर भांडी वगैरे लावून दिली आणि मी मालिका चालली होती, म्हटलं मालिका बघता बघता ना आपले ना गवार निसून.
घ्यावा. तर माहीत ना कोणतं पिक्चर चाललेलं आणि टी व्ही खराब झाल्यामुळे तो असा दिसत आहे. तर एक मोबाईल लावून मी ना पटापट अशी ना गवार निसून घेतली. गवार निसायला ना खूप कंटाळा, कारण की एक एक त्याचं माक नाकं वगैरे काढून ना ती तोडायची म्हटल्यानंतर नख पार खराब होतं. आणि ही जवळजवळ ना एक दीड किलो गवार असेल तेवढी गवार साफ करायची म्हटलं. म्हणलं आता जर ठेवलीच तर परत तरी साफ आपल्यालाच करावं लागेल, त्यामुळे साफ करून घ्यावा सगळी. त्यामुळे ही एवढी आणि पिशवीत अजून थोडीशी होती आणि ती सगळी अशी पटापट पटापट येतं मी ना म्हणजे नाही का तोडून घ्याय म्हणजे नाही का तोडायला लागले, पण काय ते उरकत नव्हते. म्हटलं चला जाऊ द्या. आणि कसं आहे ना, आपण नाही केलं तर सकाळच्या डब्याला कोण देणार आपल्याला परत भाजी वगैरे नाही साफ करून, त्यामुळे ना करावंच लागतं. म्हणजे नाही का आईकडं असलं तर माणूस नाही करत, पण इकडं करावंच लागतं सगळं. त्या आईची खरी किंमत कळते आपल्याला की नाही का. गवार निसतच होती, तिकडे पिक्चर चाललेला. काय माहिती कोणता पिक्चर होता, पण हां जुनाच कोणता तरी पिक्चर होता. ते म्हणजे नाही का म्हणजे पाहत होते मी आणि निसत होते एकीकडे. त्यावेळेस पटापट पटापट आहे ना निसून घेतली. म्हणजे म्हटलं जाऊ दे, परत स्वयंपाकाला पण टाईम होत होता. आणि म्हणजे कुकर तोपर्यंत झालेला होता, मी गार करायला ठेवलं होतं, कारण की कणसं वगैरे खायची होती. तर म्हटलं तोपर्यंत गार वगैरे होईल, तर आपलं पटापट पटापट असे ना गवार निसून घ्यावा. आणि गवार मला तर आवडत नाही, पण काय करणार. आणि आजकाल bhaja पण भेटत नाही, भेटल्या तर एवढ्या महाग bhaja आहे ना बाजारामध्ये, खायची पण इच्छा होत नाही, पण डब्याला लागतंच, कारण की बाहेर आहे ना कोणी कॅन्टीनचं खात नाही. कॅन्टीन कसे पण बनवतात ती लोकं, त्यामुळे त्या कॅन्टीनचं खाऊ वाटत नाही. त्यामुळे आणि आत्ता रेकॉर्ड करताना झोप पण येत आहे मला, पण काय करणार, रेकॉर्ड करावंच लागतं. त्यामुळे मध्येच लाईट गेली, गवार निसत निसत आली आणि लाईट गेली. थोडीच गवार राहिली होती आणि लाईट गेली, कारण की आमच्याकडे लाईट गेली. लाईट मग शक्यतो जातेच, आणि गेली ना ती जवळजवळ दोन तीन तास आहे ना येत पण नाही अशी लाईट आहे. आणि वरून ही गरमी, लयच अवघड कार्यक्रम आहे. आणि त्यानंतर गवार वगैरे निसून झाले ते सगळी बाई एवढी अशी गवार झाली सगळी निसली आणि एवढी त्याची दाटकं निघाली होती. तर मी काय केलं, जी पिशवी होती ना त्या पिशवीमध्येच आहे ना ती गवार ओतून ठेवली. म्हटलं बाहेर भांड्यामध्ये फ्रीजमध्ये ऑलरेडी खूप भा भाज्या आहेत, त्यामुळे ना ठेवायला भांडे ठेवायला जागा नाही फ्रीजमध्ये. तर मग मी ती गवार सगळी निसून वगैरे एवढी अशी गवार झाली होती. त्यानंतर पिशवीमध्ये ना परत भरून ठेवली, कारण की म्हटलं सांडायला लागलं तर घेता येते, पण इकडं तिकडं सांडत नाही, म्हणजे नाही का पिशवीमध्ये बांधून ठेवली आणि वा हवा नाही लागली तर ती खराब पण होत नाही. तर मग कचरा त्याच प्लेटमध्ये भरून घेतला, त्याचा निघालेला तो. आणि म्हणजे नाही का जास्त साफ केलेलं पण बरं असतं, कारण परत झाडून घेणे करा मग असं ना कचरा वगैरे साफ वगैरे करून घेतला. पिशवीला आहे ना पिशवी बांधून वगैरे घेतली, कारण की परत म्हटलं मग आता कणसं घेऊन आले, कारण की लाईट गेली होती त्या किचनमध्ये लाईट नव्हती, ही बाहेर पॅसेजची लाईट आहे घरामध्ये पडत होती. त्यामुळं मग मी ना कणसं वगैरे गरम होती, मग खाल्ली, खायला तयार म्हणजे नाही का खात होते, पण ती गरम होती. मग परत ठेवलं आणि त्याचं पाणी गरम गरम निघत होतं.
तर अशा प्रकारे मी कणसं खाऊन घेतली. आणि एकीकडे ना नंतर I P L लागली होती काल, माहीत नाही कोण जिंकलं पण मजा आली होती बघायला नाही का. आणि इंडिया म्हणजे आपल्या काय मुंबईच्या टीमने पण चांगलं खेळत होते. तर म्हटलं चला काय मॅच तर लागत राहील ना, आपलं जरा स्वयंपाक करून घ्या. तर ना मी ना मसाला डायरेक्टच खाल्ला, कारण की आज गावावरचाच बेत होता संध्याकाळचा पण सकाळचे पण डब्यावर, त्यामुळं शेंगदाणा टाकले होते थोडं, नंतर मिरच्या धुवून टाकल्या, त्यानंतर कच्चीच कोथिंबीर टाकली. आणि मला एक घाण सवय आहे, कारण की ना मी करता करता ना खात असते, मला माहीत नाही माहीत तोंड <laughs> जिभेला लय चव नाही येत असं म्हणतात. आणि ते एक लसूणची पाकळी घेतली, ते तोडली आणि ते टाकली मग म्हणजे नाही का. आणि एकीकडे पॅन वगैरे ना त्या तापायला ठेवलं. तापल्यानंतर आहे ना, आणि हा छोटा पॅन आहे तो लगेच तापतो, तेल जळायला लागतं त्याच्यामधलं, मग त्यामुळे मी पटकन आहे ना त्याच्यामध्ये जिरे टाकली आणि हळद म्हटलं त्याच्यामध्ये टाकावं तर ती जळून जाईल जोपर्यंत जिरे शे तडकत तोपर्यंत. मग मी डायरेक्ट मसाल्यामध्येच हळद टाकली आणि तो डब्बा ठेवून दिला, कारण जा किचन ओट्यावर जागा नसते त्यामुळे जायचं तेव्हा भांडी ठेवून दिलेली बरी पडतात, नंतर पण कंटाळा येतो ठेवायचं वगैरे. नंतर एक छोटासा डब्बा घेतला, तोपर्यंत मिरची मी टाकली तर मला लक्षात आलं की खिडकी ना खुल्लीच नव्हती, कारण की धूर इकडं तिकडं होतो. त्यानंतर ना मी ना सगळी ग्रेव्ही केली होती ना ती सगळी ना हलवून घेतली, म्हणजे नाही का जेवढं आपण परतून घेऊ मसाला तेवढा चांगला होता ना, हा कच्चा मसाला होता त्यामुळे. मग पिशवीमधली जी गवार होती का ती काढून घेतली, थोडीशी धुवून वगैरे घेतली, गवार वगैरे टाकून सगळं हलवून वगैरे घेतलं. आणि हलवल्यानंतर ते भांडं आपण हे केलं होतं ना, मसाला काढला होता आणि त्यामध्येच पाणी घेऊन ये ना ते भांडे वगैरे सगळे ना झाकण वगैरे धुवून वगैरे घेतलं. त्यानंतर परत थोडीशी गवार हलवून त्यामध्ये ना एक कु आपलं मिक्सरचं भांडं तेवढं टाकलं आणि ते शिजाय, कारण की गवार शिजायला टाईम लागला असता, परत आटलं पण असतं, त्यामुळं थोडंसं टाकून दिलं त्याच्यामध्ये. आणि भांडी वगैरे लगेच मी त्या धुवून वगैरे घेते, पण आता कंटाळा आला त्यामुळे ठेवून दिली. आणि त्यानंतर वरून थोडंसं मीठ वगैरे टाकलं आणि मग म्हटलं आता उकळी येऊन द्यावं, तोपर्यंत किचनवरती पाणी थोडंसं मारून घेतलं, कारण खराब झालं होतं किचन खूप. मिठाचं वगैरे ठेवून दिलं. एकीकडे भाकरी केली तोपर्यंत त्यांना कालवण शिजत होतं आमचं. म्हटलं आता काय शिजतं तोपर्यंत. आणि अशा प्रकारे जेवण तयार झाले. या जेवायला नक्की व्हिडिओ.